मला विचारते, पप्पा हे काय चालू आहे, तुम्हाला का सारखं दाखवतायत, तुम्हाला गुन्हेगार का सांगतायत? माझा मुलगा सतरा वर्षाचा आहे, मुंबईला पहिल्यांदा तो गेलाय हॉस्टेलला, त्याला तिथं मित्र चिडवतात त्याच्या हॉस्टेलच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, सगळं गाण्याचे कमेंट येत आहे. आमचं जगणं मुश्किल केलेलं आहे. माझ्या मुलांचं ठीक आहे, माझं व्यक्तिगत मी सगळं फेस केलं असतं. मी अत्यंत संघर्षातून आलेला कार्यकर्ता आहे, अत्यंत प्रामाणिकपणाने काम करतोय, परंतु या राजकारणासाठी माझं अख्खं राजकीय करिअर उद्ध्वस्त झालं तरी चालेल, परंतु यामध्ये माझे कुटुंब, माझी मुलं भरडली जात आहे. मी सगळ्यांना हात जोडून विनंती करतोय की या अत्यंत संवेदनशील अशा विषयामध्ये मी त्या महंत साधूंना जे पूजनीय आहेत, आमचं दैवत आहे, त्यांना पोलिसांच्या विनंतीवरनं मी वाचवायला गेलो. आणि जर एखाद्या अशा अडचणीच्या ठिकाणी कोणाला मदतीसाठी गेलं आणि तो गुन्हा असेल तर मी त्यांना मदतीसाठी गेलो होतो आणि याच्यामध्ये माझं कुटुंब भरडलं जातंय. मी खरंच मनापासून सगळ्यांना विनंती करतोय की याच्यामध्ये प्रचंड मानसिक त्रास होतोय, राजकारण एका बाजूला, परंतु इथे माझं कुटुंब भरडलं जातंय. एवढीच माझी विनंती सगळ्यांना आहे, कृपया याच्यामध्ये वेगळा रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की याला वेगळा कुठला रंग देण्याचा प्रयत्न करू नये. धन्यवाद.
आपण जो भाजप प्रवेश केला, ह्याच भाजपकडून किंवा संघ किंवा विश्व हिंदू परिषदेकडून आपल्यावरती ही टीका होत होती, मग आपण दबावात्मक भूमिका घेऊन तिथे प्रवेश केला का, असाही सवाल आता विचारला जातोय.
माझ्यावर कुठलाही दबाव नाही आणि या सगळ्या राजकीय आरोप प्रत्यारोपावरती मला कुठलंही स्टेटमेंट द्यायचं नाही.
तुम्ही ज्यावेळेस भाजपामध्ये पक्षप्रवेश केला होता, कारण सुरुवातीला तुम भाजपानेच तुम्हाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभा केल्याच्या अशा अनेक टीका सुद्धा उडवल्या होत्या आणि पुन्हा भाजपामध्ये पक्षप्रवेश झाल्याच्या नंतर नेमकी तुमची कुणासोबत चर्चा झाली होती आणि त्यावेळेस या सर्व प्रकरणाचा संदर्भ कुठेतरी तुम्हाला विचारला गेला होता का?
त्या भाजप पक्षप्रवेशाच्या वेळेस स्थानिक भाजपाच्या नेतृत्वाशी माझी चर्चा झाली होती आणि त्या प्रकरणाशी काही संबंध नव्हता. त्यावेळेसचे आरोपांबद्दल माझं काही म्हणणं नाही आणि मी कुठल्याही दबावामध्ये हा पक्षप्रवेश केलेला नाही. मी स्वखुशीने, मी माझ्या पूर्ण विचारांती तो पक्षप्रवेश केलेला.
आता आपली पुढची भूमिका कशी असणार आहे?
माझी पुढची भूमिका काय नाही, माझी भूमिका हीच आहे की जे माझ्या या प्रकरणाशी थेट गुन्हेगार म्हणून संबंध जोडला जातोय आणि त्याचा माझ्या आता कुटुंबावरती प्रचंड विपरीत परिणाम होतोय. माझ्या मुलांना शाळेत जाणं मुश्किल झालेलं आहे. माझ्या को-, माझ्या मुलाला कॉलेज सोडणं, आता त्याला कॉलेज सोडावं लागतंय, त्याला हॉस्टेल सोडावं लागतंय. आमच्या राजकारणाचा त्याचा काय संबंध आहे? आणि तो मुंबईला राहतोय.
एवढं वाईट एखाद्या बापाबद्दल जर मुलाला त्याची तिथं दीडशे किलोमीटर तो आहे, सतरा वर्षाचा, अजून तो सज्ञान नाही, आणि अशा मुलाला जर त्याच्या बापाबद्दल त्याचे मित्र त्याच्याशी कोणी बोलायला तयार नाही, काय अवस्था असेल बाप म्हणून माझी? आयुष्यभर मी ते तसंच घेऊन फिरणार का? आता ही लढाई माझी माझ्या मुलांसाठीच ही आहे, राजकारण एका राहिलं बाजूला. त्यामुळे राजकीय भूमिकेबद्दल मी इथं बोलायला आलेलोच नाही. माझी कौटुंबिक पार्श्वभूमी, माझ्या कुटुंबाला होणारा त्रास हे मांडायला मी इथं आलेलो आहे.
आपण आपण जेव्हा प्रवेश जो केला तर वरिष्ठांशी वगैरे तुमचं कोणाशी बीजेपीच्या वरिष्ठांशी बोलणं झालं होतं का, की फक्त तालुका अध्यक्ष किंवा इथे खासदार यांच्याशीच बोलणं होऊन हा प्रवेश झाला?
माझं या जिल्ह्यातल्या भारतीय जनता पक्षाच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांशी माझी चर्चा झाली होती आणि मी त्यांच्या सांगण्यावरून मी पक्षप्रवेश केला.
माहिती अशी समोर येते की
तीन हजार कार्यकर्ते आपल्यासोबत आले होते, त्यांची आता काय भूमिका असणार आहे? आता
मी अजून कार्यकर्त्यांशी कुठल्याही प्रकारे संवाद साधलेला नाही. कालपासून हे सगळं मी मीडियामध्ये बघतोय, समाज माध्यमांमध्ये बघतोय आणि मलाच तो धक्का बसलेला आहे. मी अजून कार्यकर्त्यांसमोर गेलेलो नाही. मी माझ्या सध्या कुटुंबाला सांभाळायचा प्रयत्न करतोय. कार्यकर्ते माझ्यासोबत आहेत, कारण की मी त्यांच्यासोबत आहे. मला विश्वास आहे कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील.
या सर्व प्रकरणामध्ये भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली काही चर्चा झाली आहे का?
माझी कोणाशी काही चर्चा झालेली नाही.
कारण माहिती समोर अशी येते की आपली एका वरिष्ठ नेत्याशी बैठक झाली, त्यांनी आपल्याला जिल्हा परिषद अध्यक्षपदाचं आश्वासन दिलं होतं, तसंच दोन हजार एकोणतीसला उमेदवारी देऊ असं आश्वासन देखील दिलं होतं. त्यानंतर हा प्रवेश झाल्याचं सांगितलं जात आहे.
माझं वरिष्ठ भारतीय जनता पक्षाच्या कुठल्याही वरिष्ठ नेत्याशी चर्चा या संदर्भात झालेली नाही, असा कुठलाही शब्द नाही. मी काम करणारा कार्यकर्ता आहे, सर्वसामान्यामध्ये जाऊन तळागाळामध्ये काम करणार आहे. ते सत्तेच्या सोबत राहून त्या कामामध्ये लोकांपर्यंत पोचणं, सार्वजनिक योजना लोकांपर्यंत पोचणं हा एवढाच स्वच्छ हेतू माझा होता की ज्या मोदी साहेबांच्या राज्य सरकारच्या ज्या चांगल्या योजना आहेत त्या योजना घेऊन लोकांपर्यंत जावं, त्या लोकांच्या अडचणी दूर कराव्यात, एवढाच प्रामाणिक हेतू होता माझा.
सर, प्रसारमाध्यमांवर अशी चर्चा आहे की भाजपामध्ये आपल्याला प्रवेश मिळाला आणि चोवीस तासात तो परत स्थगित करण्यात आला, हा भाजपाचा स्टंट असू शकतो का? काय सांगाल?
नाही, या बाबतीत मला काहीच म्हणायचं नाही.
आता ज्या पक्षातून आपण इकडे प्रवेश केला त्या पक्षाच्या सुप्रिया सुळे असतील किंवा इतर मोठे नेते आहेत, त्यांच्याशी काही तुमचा संपर्क झाला का? त्यांनी तुम्हाला काही फोनवरून आता चर्चा झाली का?
नाही, माझा कोणाशी काही संपर्क झालेला नाही.
बरं, जिल्हा परिषदेचे अध्यक्षाचं काहीतरी आमिष दाखवलं भाजपने आणि ते त्या पक्षाचा किंवा इतर पक्षाच्या लोकांना ते आवडलं नाही.
नाही, असं काय
तुम्ही नवीन भाजपमध्ये प्रवेश केला आणि तुम्हाला लगेच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष हे करणार, म्हणजे हे लोकांना आवडलं नाही.
असं असं काहीच माझं बोलणं झालेलं नाही.
ज्यावेळेस पक्षाकडून तुम्हाला स्थगिती देण्यात आलेली आहे, ज्यांनी तुमचा पक्षप्रवेश करून घेतला, ज्या पक्षप्रवेशामध्ये स्वतः पालघरचे खासदार उपस्थित होते, जिल्हा अध्यक्षाच्या मार्फत हा पक्षप्रवेश झालेला आहे, स्थगिती मिळाल्याच्या नंतर तुमच्या काय प्रतिक्रिया दिल्या त्यांनी?
नाही, माझं अजून त्यांच्याशी कोणाशी बोलणं झालेलं नाही. मी माझ्या कुटुंबासोबत आहे. आम्ही सगळेच अत्यंत या धक्कादायक या सगळ्या परिस्थितीवरती मी अजून कोणाशीच बोललेलो नाही.
त्यांनी
सीपीएमला तिथे डॅमेज करण्यासाठी आपला प्रवेश त्यांनी स्वीकारला असं असं सुद्धा सांगितलं जातं, काय नाही?
नाही, ते मला माहीत नाही. दुसरं कोणाचं काय म्हणणं असेल त्याच्यावरती मी कसं कमेंट करणार?
पण आता पुढची रणनीती तुमची काय असणार?
काहीच नाही, माझी रणनीती काहीच नाही. माझं म्हणणं एवढंच आहे की त्या दुर्दैवी घटनेमध्ये मी साक्षीदार आहे आणि माझा एवढाच संबंध आहे की मी त्यांचा त्या निष्पाप साधूंचा जीव वाचवण्यासाठी पोलिसांच्या विनंतीवरनं गेलो आणि तेवढाच माझा त्या घटनेशी संबंध आहे. परंतु मला त्या घटनेमध्ये आरोपी बनवण्याचं काम समाज माध्यमांना आणि माझं माझं जे वर्णन या पूर्ण समाजामध्ये केलं जातं ते अत्यंत धक्कादायक आहे आणि त्याचा खुलासा करण्यासाठी मी माझं भूमिका मांडण्यासाठी मी इथे आहे.
नेमकी काय परिस्थिती
आता
गड गड
होती त्या दिवशी? ज्या दिवशी गडचिंचले प्रकरण झालं त्यावेळची नेमकी परिस्थिती काय होती, तुम्ही तिथं का पोहोचला होता?
मी सगळी ती माझं स्टेटमेंट ही सीआयडीच्या तपासाकडे दिलेलं आहे. माझं स्टेटमेंट मी सगळ्या आपल्याकडे पोचवलेलं आहे. मी पोलिसांच्या विनंतीवरनं त्या घटनास्थळी गेलो.
एका फॅक्ट चेक अहवालानुसार तुम्ही तिथे उपस्थित होता, तुमच्या भूमिकेवर संशय व्यक्त केलेला आहे आणि त्यानंतर या संदर्भातली चौकशी आहे ती सीबीआयकडे जावी आणि एनआयएने चौकशी करावी अशी त्या अहवालात मागणी केलेली आहे. याबद्दल काय सांगाल?
मी या देशातल्या कुठल्याही चौकशी एजन्सीच्या समोर जाऊन कोणतीही चौकशीला समोर जायला मी तयार आहे. सीआयडीने केले, सीबीआयची चौकशी अजून दुसरी कुठली असेल, मला काही हरकत नाही, मी त्याच्यासमोर जायला तयार आहे.
आता परत विश्व हिंदू परिषद किंवा संघ किंवा इतर भाजपाचे काही पदाधिकारी किंवा कार्यकर्ते हे तुमच्यावरती सातत्याने आरोप करतायत सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्यांना काय आवाहन करणार आहात?
मी सगळ्यांना अतिशय हात जोडून आवाहन करेन की यामध्ये माझं कुटुंब प्रचंड वेदनेमध्ये आहे. या प्रकरणाशी आणि माझा एक साक्षीदार म्हणून त्यांचा जीव वाचवण्यासाठी एक मानवतेच्या दृष्टिकोनातून मी तिथे गेलो, एवढा माझा संबंध आहे. आणि मी सगळ्यांना विनंती करेन की याचा वेगळा अर्थ काढून माझ्या कुटुंबाला मला बदनाम करण्यात येऊ नये, एवढीच मी विनंती करतो.
आपण आताच सांगितलं की प्रसारमाध्यमं असतील किंवा इतर जी समाज माध्यमं आहेत त्यांच्यावरती तुमची बदनामी झाली, मात्र ही बदनामी नसून जे आरोप जे आहेत ते भाजपचे होते, ते प्रसारमाध्यमांचे नव्हते. तीच त्याच बातम्या ज्या आहेत त्या प्रसारमाध्यमांवर आल्या, मग त्याच भाजपमध्ये तुम्ही प्रवेश करताय.
नाही नाही, आरोप आणि आरोपी ह्याच्यामधला तो फरक आहे आणि त्याच्यामध्ये त्या काळामध्ये कुठले आरोप झाले, आता कुठले त्याच्यात मी प्रवेश करतोय असं नाही. सगळे चौकशी चौकशी पूर्ण झालेली आहे.